नमस्कार मित्रांनो, मी technical gopal patil आज आपल्या महाराष्ट्रातील सगळ्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो, कारण की आता चालू झालेलं farmer card प्रत्येक शेतकऱ्याला काढायचं आहे. तर ते कार्ड का काढायचं आहे, त्याचा लाभ काय आहे आणि तुम्हाला farmer card शेतकरी ओळखपत्र काढताना कुठले कुठले डॉक्युमेंट लागणार आहेत, कागदपत्र लागणार आहे, मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी सविस्तरपणे तुम्हाला माहिती सांगतो, जेणेकरून प्रत्येकाला या व्हिडिओचा मार्फत शेतकऱ्यांना त्याचा माहिती मिळाली पाहिजे. आणि व्हिडिओ सुरू करण्याच्या पहिले जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल मित्रांनो, तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, farmer id म्हणजे काय, शेतकरी ओळखपत्र म्हणजे नेमकं काय? तर मित्रांनो, हा डिजिटल ID शेतकऱ्यांना 12 अंकी ओळख देतो, जो शेतकऱ्यांसाठी तयार केला जात आहे. या IDचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांना शासकीय योजनांचा लाभ योग्य मार्गाने व वेळेत मिळणे हा आहे मित्रांनो. आणि हा IDच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या संबंधित जेवढ्या पण सरकारी योजना येतील मित्रांनो शेतकऱ्यांसाठी, त्या योजनेचा लाभ त्यांना सहज आणि कोणत्याही अडचणीशिवाय त्यांना मिळतील याची खात्री करतो मित्रांनो. आणि हा ID जो आपला सातबारा उतारा आहे मित्रांनो, जमिनीची नोंदणी साठी जोडला जाईल, जेणेकरून योग्य माहिती व मदत आपल्या प्रत्येक शेतकरी बांधवांना लवकरात लवकर मिळावी हा आहे. आणि मित्रांनो, हा ID काढताना तुम्हाला डॉक्युमेंट कुठे कोणकोणते लागणार आहे मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, फॉर्म भरताना तुम्हाला सगळ्यात पहिले आधार कार्ड लागणारच आहे. आधार कार्ड बरोबर तुम्हाला आपला जो आधार कार्ड आहे मित्रांनो, त्याला मोबाईल नंबर लिंक असणं आवश्यकच आहे, कारण की जर तुमचा मोबाईल नंबर लिंक नसेल तर मित्रांनो पुढची प्रोसेस होणार नाही, OTP send होणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला तुमचं आत्ताच तुम्ही आधार कार्डशी मोबाईल नंबर लिंक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला फॉर्म भरताना कुठल्याही प्रकारच्या अडचणी येणार नाही आणि तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला लागणार आहे. आणि फॉर्म भरताना सोबत मोबाईल आणा, जेणेकरून OTP आपल्याला सांगता येईल. तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जे नवीन शेतकऱ्यांसाठी अपडेट येत राहतील मी ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या सगळ्या शेतकऱ्या बांधवांपर्यंत पोहोचवत राहू. धन्यवाद. Thank you.